The Daily Update News. यवतमाळ शहरातील वाघापूर परिसरात 35 वर्षीय युवकाची दगडानं ठेचून हत्या. युवकाची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली आहे. ही घटना आज सोमवारी रात्री 2 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. आशिष माणिकराव सोनोने, वयवर्ष 33, राहणार प्रिया रेसिडेन्सी असं मृतकाचं नाव आहे. काल दिनांक 16 मार्च रोजी रात्री वाघापूर येथील आपल्या मित्राकडे गेला होता. यावेळी त्याच्यासोबत युवकाचा वाद झाला होता. दरम्यान रात्री 2 वाजताच्या सुमारास दोन मारेकऱ्यांनी दगडानं ठेचून आशिषची हत्या केली. त्यानंतर आरोपी त्या ठिकाणावरून पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसने, लोहारा पोलीस ठाण्याचे ठाणेदार यशोधरा मुनेश्वर व पोलीस कर्मचारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. आज सोमवारी सकाळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. वृत्त लिहीपर्यंत या हत्येचं नेमकं कारण कळू शकलं नाही. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. या घटनेनं परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. नुकताच लोहारा MIDC परिसरात एका युवकाचा खून झाला होता. या प्रकरणाची शाई वाळते न वाळते आज पुन्हा एका युवकाचा खून करण्यात आला. आठवड्याभरात शहरातील खुनाची ही दुसरी घटना आहे. पुढील तपास लोहारा पोलीस करत आहेत. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.